Sangli Kolhapur रोडवरील समर्थ कॉलनीत बंगल्यात रात्री दरोडा, रोख रक्कम आणि सोने असे 28,52,000 रुपये किमतीचा माल चोरीस. सांगली-कोल्हापूर रोडवरील समर्थ कॉलनीत एका बंगल्यात रात्री दरोडा पडलाय. या दरोड्यात 20 लाख रुपये रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने असे मिळून 28,52,000 रुपये किमतीचा माल चोरीस गेला आहे. विनोद श्रीचंद खत्री यांच्या बंगल्यात ही चोरी झाली. खत्री यांच्या घरात लग्नकार्य होते. आपल्या मुलीच्या विवाहाकरता संपूर्ण कुटुंब कोल्हापूर येथे गेले असताना कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या बंद घराचा दरवाजा तोडून आत प्रवेश करून रोख रक्कम आणि सोने चोरून नेले आहे. कलम 454, 457, 380 भादवीप्रमाणे गुन्हा नोंद झालेला आहे. या चोरीच्या गुन्ह्याच्या तपासकामी सांगली शहर पोलीस ठाणेकडील DB पथक आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक रवाना झाले आहे. चोरी झालेल्या परिसरातील CCTV फुटेजच्या व इतर तांत्रिक माहितीच्या आधारे गुन्हा उघडकीस आणण्याचा पोलीस कसोशीने प्रयत्न करीत आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.